लातूर जिल्हा हादरला, सुटकेसमध्ये महिलेचे प्रेत. चाकूरकर तालुक्यातील चाकूर वाढवणा रोडवरील शेडगाव शिवारातील तिरू नदी काठी सुटकेसमध्ये आढळले अनोळखी महिलेचे प्रेत. वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. परिसरात खळबळ. पोलिसांकडून पंचनामा सुरू. मृत महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्न. वर्षभरातील ही दुसरी घटना. लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेडगाव शिवारातील तिरू नदी काठी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. सुटकेसमध्ये अंदाजे बावीस ते पंचवीस वर्षीय एका अनोळखी महिलेचे प्रेत आढळून आले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी वाढवणा पोलिसांची उपस्थिती असून पंचनामा सुरू आहे. मृत महिलेची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. घटनास्थळी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली होती. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.